हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आजची रेसिपी भरलं वांग, पारंपरिक पद्धतीने भरलं वांगे कसे करायचे त्याची रेसिपी बघा. त्यासाठी साहित्य: कोथिंबीर घेतली थोडीशी, अद्रक घेतलंय, अजून लसूण आहे, कांदा आहे आणि खोबरं आहे, परत तमालपत्ते, एक तमालपत्ते घेतले, थोडंसं जिरं घेतलं आहे. हा आमचा घरगुती मसाला काळा, तो एक चमचाभर घेतला आहे, त्यातच हळद टाकली आहे. आता हे सगळं भाजून बारीक करायचं आणि तो मसाला वांग्यामध्ये भरायचा. मी दाखवते तुम्हाला. आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं लागणार आहे आपल्याला, ते भाजून घेतलेत मी. आणि आता हे कांदा वगैरे भाजून घेते मी, हे सगळं मसाला. बघा, हे असं भाजून घ्यायचं चांगलं, हे खोबरं वगैरे जरा थोडं खरपूस भाजायचं. आत्ता मी कांदा कसा भाजलाय तसं हे भाजायचं. हे बघा, हे खोबरं पण भाजून झालंय, काढून घेते. आता लसूण आणि अद्रक आणि तमालपत्ते आणि जिरं थोडंसं भाजून घेते. थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने भाजून. हे बघा, हे वांग आहे ना, असंच वांगी अशी चिरून घ्यायची, असे पुढचे पुढचे दंट काढायचे कट करून आणि मग अशी अशी चिरायची. मग आतमध्ये वगैरे व्यवस्थित पहा बरं का, असं हे करायचं, मोडून मोडून बघायचं आतमध्ये काही आहे का. छान पहा आणि मगच करा. हा, मी तुम्हाला म्हटलं ना, आतून व्यवस्थित पहा. बघा इथे हे काही किडा वगैरे नाही आहे, पण थोडंसं किडलेलं आहे. तर मग ते मग तसं मग आपण मग अशी असं चिरलं असतं तर ते भेटलं नसतं आपल्याला, आपण तशीच भाजी बनवली असती नाही का. म्हणून बघायचं, व्यवस्थित बघायचं आधी.
हे बघा, छान असं पहा व्यवस्थित आणि मगच Vangyache bhaji करा. थोडा वेळ लागतो पण पहा आधी. हे आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं भाजलेला मसाला. हे बघा, हे मी कसा वाटण वाटलं याचं. हे बघा, हा मसाला तो वाटलाय मी. हा, आणि हे शेंगदाण्याचे कूट केले, जास्त बारीक नाही केलेले आहे. आणि हा आपला मसाला आता हा मी मिक्सच करणार आहे, याच्यामध्ये मीठ आणि मसाला घालते फक्त. हा मसाला फक्त इकडे घेतलाय. आणि आता मीठ तुम्हाला जसं चवीने लागतं ना तशा पद्धतीने तुम्ही घाला. हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि मी आहे ना लोखंडाच्या कढईमध्ये करणार आहे बरं का भाजी, त्याच्याने आणखीन चव जास्त वाढते भाजीची. आपल्याला एवढं तर कुठं लागणार नाही आहे, थोडंच लागणार आहे. हे बघा, हे आता वांगे आहेत ना, हे असे मी भरून घेते मसाला ह्याच्यामध्ये. हे बघा, हे असं भरून घेते, फुल फुल भरून घेते. तुम्ही म्हणत असाल हे तेलात सोडल्यावरती परत आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे, त्यासाठी ते घातल्यावरती मसाला राहील का वांग्यामध्ये, तर तो बरोबर आहे तुमचं, तो मसाला राहत नाही जास्त वांग्यामध्ये, पण वांग्याला तो लागून गेलेला असतो, त्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि रस्सा थोडासा करायचा, मग ते रश्श्यामध्ये पण पूर्ण वांग्याची आणि बघा ही अशी भरून घेतली. आपल्याला दाण्याचं कूट थोडंच लागलेलं आहे, ते शिल्लक राहिलेलं कुठे जर वाटलं रश्श्यामध्ये जरा आपल्याला अजून थोडासा घट्ट पाहिजे तर तेव्हा आपण आणखीन दाण्याचं कूट टाकू शकता, नसेल तर असंही केलं तरी नुसते तळले तरी बी छान लागतं. थोडीशी मोहरी टाकली तेलामध्ये, थोडंसं जिरं, जिरा ॲक्च्युली आपण वाटणामध्ये पण घातलंय. थोडं तडतडलं की वांगी टाकायची त्याच्यामध्ये.
बघा आता मी वांगे टाकते एक एक करून. थोडंसं हे बघा, हे छान असं जरा थोडं तेलामध्ये चांगलं परतून घेते. 2 मिनटं त्याला झाकून ठेवते. एक वाफ काढते, एक वाफ काढते. गरम असतं, व्यवस्थित करायचं, शांततेत करा. हे बघा, हे आपली भाज येते तसं पर्पल कलरमध्ये आलाय वांग्याला. वांगी कुठलीही घ्या, तसं काही नाही. हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यात मसाला होता तर तेच पाणी मी असं टाकणार आहे थोडंसं. ते थोडंसं शिजून घेते थोड्या पाण्यामध्ये आणि नंतर मग आपण जास्त पाणी वापरणार आहे. आधी थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घेते. बघा आता एक वाफ काढते. हा, हे बघा अशी उकळी येते, अशी शिजते वांगी. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही पाहिलं का, मी तेलामध्ये बराच वेळ परतून घेतला, अजून पण मसाला आहे. आता हा मसाला पूर्ण शिजून आहे ना वांग्यामध्ये त्याचा हे उतरतो, चव उतरते, त्यामुळे वांग्याची टेस्ट आणखीन वाढते. पहा हे बघा, हे असं शिजू द्या फक्त. मधून अधून काय करायचं, वांगी पलटी करायची, नाही तर काय होतं एकाच साईडला शिजलं जाईन, एका साईडला असं लालसर पडन, एका साईडला काळपट पडन, मग ते चव खायला व्यवस्थित लागणार नाही खाताना. म्हणून हे पलटत जा अधूनमधून आणि हे झाकण ठेवून चांगलं शिजू द्या आपलं वांग. दाखवते मी भाजी तयार केल्यावर. आणि उकळी आली भाजीला, झाली तयार आपली भाजी. ही दिसते का तुम्हाला? हे बघा वांगे शिजलेत. देठाला बघायचं, हे बघा हे असं बघायचं शिजले का. हे बघा शिजले आपलं वांग. थोडंसं उकळी देऊ देऊ आणि बंद करून टाकू.